राज्यातले सरकार लवकर बदललं पाहिजे अरविंद सावंत हे सरकार लांडग्यांचं आहे आरक्षणाचे प्रश्न हे राज्य सरकारचं नाहीच लोकसभेत मी मागणी केली की के पन्नास टक्क्यांची मर्यादा वाढवा आणि ते सत्तर टक्केपर्यंत करा यामुळे ओबीसीला भय राहणार नाही हे आरक्षण विषय केंद्र आहे सगळे हे आंदोलन केंद्र सरकार विरोधात करा दहा वर्षात भाजपच्या एकही खासदाराने मराठी अभिजात दर्जासाठी कधीच आवाज उठवला नाही विधानसभा तोंडावर आहे म्हणून हे सगळं टाइमपास सुरू आहे थोडा वेळ लागेल पण सगळ्यांना कळेल यांचं काय होईल राज्यातले सरकार लवकर बदललं पाहिजे महाराष्ट्र कलंकित झालेला आहे लाचार झालाय लाचार माणसं तिथं बसली आहेत मुद्दा सुद्धा आलेला सरकार कुठेतरी हे दोन्ही जे आंदोलक आहे आंदोलकांना शांत करण्यात अजून अपयशी झालेलं वाटत आहे तुम्ही काय सांगा एक सर प्रतिप्रश्न आरोप केलेला आहे की धनगर यांचं पुन्हा सरकारचं हे काम असं आहे की सरकार लांडग्यांचं आहे लबाड लांडगॉन करत त्या लांडग्यांच्या अवतनाला जाता का तुम्ही आणि त्यांच्या अवतनावर तुम्ही प्रतिक्रिया का देता हा प्रश्न त्यांचा नाहीच आहे असं माझं मत आहे मी ठामपणे बाहेरही बोलत आलो आणि लोकसभेत बोलत आलो की माननीय सर्वोच्च न्यायालयानं वारंवार निर्णय दिला की पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण काल परवाकडे बिहारमधलं आरक्षण जे बासष्ट पूर्णांक पाच त्यांनी केलं होतं अगदी जनगणना करून केलं असं म्हणतात ते आरक्षण सुद्धा उच्च न्यायालयाने रद्द केलं एकमेव आरक्षण आहे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक ते आहे तामिळनाडूमध्ये ते एकूणसत्तर टक्के आणि म्हणून मी लोकसभेमध्ये ही मागणी करत आलो की आरक्षणाची ही पन्नास टक्क्याची मर्यादा आहे ती दूर करा ती दूर केली आणि एक सत्तर टक्के का का जे काय तुम्हाला द्यायचे ते त्या टक्क्यांचं आरक्षण तुम्ही जाहीर केलं की त्याच्यानंतर जो काय म्हणजे पन्नास सत्तर केलं समजा तर जे वीस टक्के वाढतील त्या वीस टक्क्यामध्ये राज्य सरकारला त्याची अनुमती द्या की या वीस टक्क्यामध्ये जे जे म्हणून वंचित राहिले सुआ। त्या सगळ्यांचं आरक्षण त्या वीस टक्क्यात असतो त्याच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात ही मागणी मी तिथे लोकसभेत सतत करत आलेलो आहे त्यामुळे जे ओबीसी वर्गाला सातत्यानं भय वाटते ते राहणार नाही आणि हे वरचं जे आकडा आहे त्याच्यामध्ये जे कोणी छोटे मोठे घटक राहिले असतील त्याला करता येईल राज्याला का द्यावं तर साधा धनगर तुम्ही उल्लेख केला तिथं केंद्रामध्ये धनगड असा शब्द आहे तर धनगड आणि धनगर ड आणि र या एका एक अक्षरासाठी ते आजवर दिलं गेलं नाही आणि म्हणून माझं म्हणणं आहे की हे आरक्षण हा विषय केंद्र सरकारचा आहे हे लबाड लोक आहेत आणि या लबाड लोकांच्या नादी आमचा समाज लागतो याचं मला दुःख आहे आणि त्याच्यापेक्षा आणखीन दुःख आहे समाजा समाजामध्ये लढाई लावून दिल्या आणि अनाजी पंत तिकडे बसलेत माझ्या बघत कळले का आपल्याला काही आणि म्हणून माझीच प्रार्थना आहे आप आपल्याला की सगळे जे आंदोलन केंद्र सरकारच्या विरोधात करा यादी कधी म्हटलं का एखादी तरी की आमच्या अखत्यारीत येत नाही हे सातत्याने खोटा बोलत आले एकदा पन्नास वेळा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला तो तरी सुद्धा पुन्हा पुन्हा ते, ते करतात आणि म्हणून या सरकारबद्दल जितकं बोलावं तितकं दुर्दैव आहे की महाराष्ट्रातील जनता आता या सगळ्यांनी इतकं वाईट प्रकरण करून ठेवलं की प्रत्येकजण जण जाती धडकला निवडणुकीत पण पाहतो मी म्हणजे जे जे सरकारमध्ये आहेत ज्यांचं सरकार काम नाही करत पण तर निवडून आलाय का आमच्या समाजाचा त्याला बुर काढायला उतोड उडायला मिळतं का बघा लोकसभेत गेल्यानंतर गेल्या दहा वर्षात तुम्ही एक अनुभव दाखवा भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही खासदारानं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या त्यासाठी किती आवाज उठवलाय का बघा आरक्षणांबद्दल आवाज उठवलाय का बघा कळेल का तुम्हाला मुख्य प्राणी आहेत सगळे तिकडे जाणारे म्हणून तुम्हाला सांगतोय हे आंदोलन केंद्र सरकारच्या विरोधात व्हायला पाहिजे असं म्हणून विधानसभेची तयारी सुरू आहे विधानसभेच्या तयारीत काही नवीन मित्र आणखी येऊ शकतात का आंबेडकरांसोबत हा युतीबद्दलची काहीच काही माझं म्हणणं महाराष्ट्राचं भलं कोण करणार त्याचा विचार जनतेने करावा सगळ्यात महत्वाचं जनतेने एकच करावं की महाराष्ट्र कलंकित झाला महाराष्ट्रात निव्वळ भ्रष्टाचार नाही झाला दुराचार नाही झाला तर व्यभिचार झाला राजकीय सामाजिक आर्थिक व्यभिचार झाला असा महाराष्ट्र कलंकित झाला आणि त्याच्याही पेक्षा आणखीन दुःख काय तर निव्वळ कलंकित नाही झाला तर तो, तो लाचार झाला महाराष्ट्र धर्म राहिला तो महाराष्ट्र धर्म त्यांनी शिल्लक ठेवला नाही लाचार माणसं तिथं राज्य करतायत महाराष्ट्राला लुटलं जात आहे उद्योग सगळे निघून जात आहेत बेरोजगारी वाढते महिलांचे अत्याचार वाढत आहेत कशाची लाज नाही आणि कशाची खंत नाही वेदना नाही म्हणून जनतेनं आता जे काही पाऊल पुढे सरकवलंय ते जरा निर्णायक सरकवण्याची गरज आहे आणि ते निर्णायक उद्याच्या विधानसभेत सरकवलं पाहिजे शेवटचा प्रश्न सरसकट आरक्षण देणार नाही सगळे सोय्यानुरी बऱ्याच तुटी आहे या नाही हीच लबाडी आहे विधानसभा आल्यावर तोड्यावर तुमच्या टाइमपास चालू आहे आणि तुमची लढाई करत बसा त्यांना तेच तर पाहिजे तुम्ही आपसात झुंजत बसा त्यांचा टोळकं पुढे जात राहणार आता सुद्धा जे काय आलेत ना थोडे बहुत ते त्यामुळे आलेले आहेत लक्षात घ्या नाही तर तेही आले नसते महाराष्ट्राने दाखवून दिले झाडा तो अजून कडवटपणे महाराष्ट्राकडनं आला असता फक्त ते या अशाच पद्धतीने झुंजीमध्ये गेला आपसातल्या मला विचारण कशाला सत्ताधाऱ्यांना मला काय विचारता मी सोल्युशन सांगितलंय त्या सोल्युशन बद्दल विचारा सर निकाल लागलेले आहेत यामध्ये अजित पवारांनी माहितीतून बाहेर पडून वंचित सोबत लढावं बघा हे अनेकदा सांगतो पुन्हा जे गेलेत ना त्याचं काय होईल थोडसा वेळ लागत असेल पण बघा ना तुम्हाला दिसणार आहे काय ठरवतो याच महाराष्ट्राला आवडलंय का हो उद्धवजींच्या पाठीत सुरा खुपसोन सार सर्वोच्च न्यायालयानं पण आश्चर्य वाटतं मला इतके ताशेरे खांडे त्या राज्यपालांवर टाकले मी सुद्धा काढायचं ठेवलं फक्त बाकी कशी आवडचं तेवढी अबरू ठेवली ती कशी ठेवली सगळं घटनाबाह्य आहे सगळं बेकायदेशीर आहे पण मुख्यमंत्र्यांची निवड बरोबर आहे हे नेसूच ठेवून दिलं शेवटचं कळलं आणि म्हणून सांगतो की इथं ह्या देशामध्ये कायदा घटना घटनेचा सन्मान हे जर राखायचं असेल तर यांना घरी पाठवलं पाहिजे राज्यातलं सुद्धा सरकार लवकरात लवकर बदललं पाहिजे